नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कैलास पवार, उपाध्यक्ष, मुऱ्हा असोसिएशन, महाराष्ट्र राज्य. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यामध्ये पारड्यांना कशी सवय लावली तुम्ही सांगा. माझ्या गोठ्यामध्ये मी पारड्यांना दूध पिण्याची अशी सवय लावली. ज्या पारडीचा नंबर आला ती पारडी अशी येऊन थांबते. तिचं नाव घेतल्यानंतर ती पारडी बरोबर पुढे येते. तर आता ही आमची लाडू आहे, हिचा नंबर आला आहे. तिच्यानंतर परीचा नंबर आहे आणि त्यानंतर मोणीचा नंबर आहे. असे नंबर आपण ठेवलेत. जिचा नंबर आहे तीच पारडी पुढे येते, बाकी बसून आहे. त्यांना आता प्रॅक्टिस झालेली आहे की जिचा नंबर आहे ती बरोबर पुढे येऊन थांबते. आता हिचा नंबर आहे तरी घाई करते आणि हिचा नंबर आहे तर ती शांत आहे. हिचा दुसरा नंबर आहे, नाही का? चल लाडो. तर बघू शकते, बरोबर तिच्या आईला जाऊन दूध पिणार. तर लाडो बरोबर आपल्या मम्मीला जाऊन दूध पिते आता, बघू शकता. तर तुम्ही आपल्या गोठ्यामध्ये पारडी संगोपन कसं करताय आणि आता आपल्या गोठ्यात किती पारड्या आहेत, बरं तुम्ही दूध पाजण्यासाठी काय नियोजन केलेलं आहे, कशी सवय लावली वासरांना, जरा आपल्या चॅनलवरती कमेंट करून सांगा. पवार मुऱ्हा फार्मला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.